आज अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करता. तसंच आपण आपल्या तालुक्यामध्ये सगळ्याच संस्था चांगल्या कशा होतील याचा प्रयत्न करतो आहोत. कालच आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देशातला एक नंबरचा साखर कारखाना म्हणून केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून संचालक मंडळाला मी सांगू इच्छितो की आता तुमची आर्थिक स्थिती चांगली आहे, तुमची धोरणं चांगली आहे, अधिक काही सुधारणा त्याच्यामध्ये करायची गरज आहे. तुमचं डिपॉझिट चांगलं आहे, तुमचा CD ratio चांगला आहे, तुमचा NPA चांगला आहे आणि बाकीच्या सुद्धा योजना आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालवतो. मगाशी कोणीतरी बोललं या ठिकाणी, मला वाटतं अध्यक्ष बोलले की आम्हाला काहीतरी मेडिकल स्टोअर सुरू करायचं. सहकारामध्ये आमचे AR आहेत, सहकारामध्ये मेडिकल स्टोअर सुरू करता येईल का? नाही करता येत, कारण ती नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटी आहे. बँकेने किंवा पतसंस्थेने फक्त बँकिंगचीच ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. तुम्हाला नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटी करायला सगळ्यांनाच, समजा उद्या कारखान्याने ठरवलं किंवा देवेंद्र शेटने ठरवलं शरद बँकेमार्फत लाडूचा कारखाना काढायचा, तर त्याला परवानगी मिळणार नाही. गोवर्धनला परवानगी मिळेल, पण शरद बँकेला परवानगी मिळणार नाही. आणि म्हणून त्याचा आपण शांतपणे.
जरा विचार करा आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जा. ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे त्यांचे सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. त्यांच्या आईवडिलांना खूप आनंद झाला असेल, तसा आनंद आपल्याला सगळ्यांना झाला पाहिजे. खरं तर आता बाकीचं बोलायचं होतं, परंतु पतसंस्थेच्या कार्यक्रमामध्ये शिक्षणाच्या बद्दल किंवा बाकीच्या गोष्टीबद्दल बोलणं मला वाटतं वेळेअभावी ते शक्य होणार नाही. आता मला या निमित्ताने हे सांगायचं की आपला शिक्षणाचा दर्जा हा चांगला राहिला पाहिजे, चांगला असला पाहिजे. मला काल कोणीतरी सांगितलं की आपल्या अवसरीच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून आणि पॉलिटेक्निकमधून जवळजवळ 5000 मुलं इंजिनिअरिंग होऊन बाहेर पडली आणि त्यातली 6 मुलं अवसरीला शिकलेली मुलं ही IITला गेली, त्यांना IITला प्रवेश मिळाला. ज्या घरामध्ये मुलं शाळेत गेल्यावर काय शिकतात काय नाही ज्याची चौकशी फार पालक करत नव्हते, आज त्याच पालकांची मुलं इंजिनियर होत आहेत, IITला जात आहेत, परदेशात जात आहेत, तिथं त्यांना नोकरी मिळते, तिथं त्यांना व्यवसाय काढायला संधी मिळते. ही खरी प्रगती आहे. नुसती मार्क किती मिळाले, मी प्रत्येक वेळेला हीच गोष्ट सांगतो, 10वीला मार्क किती मिळाले, 12वीला मार्क किती मिळाले, शाळेचा निकाल किती टक्के लागला, या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, परंतु जी मुलं आहेत या मुलांना बाकीच्या सुद्धा गोष्टींमध्ये ज्ञान मिळवून देणं ही आपली शिक्षकांची, तुमची, आमची सगळ्यांची ही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकूण प्रयत्न केले पाहिजे. आम्ही सगळ्यात जास्त लक्ष दिलं ते शिक्षणावर लक्ष दिलं. आज आपल्या तालुक्यात सुद्धा जवळजवळ आदिवासी भागामध्ये 5 आश्रमशाळा आहेत रेसिडेन्शियल. आपण आदिवासी मुलांसाठी हॉस्टेल्स बांधलेली आहे. आपण शेड्यूल कास्ट मुलांच्यासाठी पेठच्या तिथे आपण एक निवासी आश्रमशाळा त्या ठिकाणी काढलेली आहे. इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मग या सगळ्या शिक्षणाच्या सुविधा, हायस्कूल आम्ही किती असतील मला माहीत नाही, कॉलेज आपल्याकडे 4 आहे. एक मंचरचं कॉलेज आहे, एक घोडेगावचं कॉलेज आहे, एक भीमाशंकर कारखान्यावर कॉलेज आहे आणि एक पोखरीच्या लोकांनी, आदिवासी लोकांनी कॉलेज काढलेले आहे. असे 4 कॉलेज आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी मुलांना ज्ञानदान देण्याचं काम करतात. त्या